Shree Swami samartha. मी ॲडव्होकेट गायत्री, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग सुरू करूया आजच्या विषयाला. स्त्री हा शब्द अत्यंत सुंदर आणि तितकाच नाजूक देखील आहे. परंतु स्त्री ही स्त्रीला कळाली आहे का? एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला समजून घेऊ शकते का? एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला आपल्यासोबत पुढे घेऊन जाऊ शकते का? तर नाही, अजिबात नाही. एक स्त्री एखाद्या क्षेत्रात पुढे जात असेल तर तिला विनाकारण त्रास देणं, वाईट साईड बोलून तिचा आत्मविश्वास कमी करणं. त्या स्त्रीला जर समजा छान राहायला आवडत असेल, नटायला आवडत असेल तर त्या स्त्रीबद्दल बॅकबाईट केलं जातं. हिचं बाहेर अफेअर्स असतील किंवा ही फालतूच आहे आणि हिच्याबद्दल, त्या स्त्रीबद्दल वाईट बोलणार दुसरं तिसरं कोणीच नसतं, तर ती एक स्त्रीच असते. जगू द्या ना त्यांना त्यांचं स्वतंत्र असं लाईफ. तुम्ही कशाला तुमचा अमूल्य वेळ वाया घालवताय? प्रत्येकाला ज्याचं त्याचं आयुष्य जगण्याचा पूर्णपणे हक्क आहे आणि तो हक्क कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीचा संसार उद्ध्वस्त करते, याला कारण खरं स्त्रीच आहे. आपल्या हिंदू धर्मात स्त्रीला लक्ष्मी अलक्ष्मी मानलं जातं आणि आपण प्रत्येक पुरुषाला सांगत असतो की स्त्रीचा अपमान करू नका, स्त्री लक्ष्मी समान असते, तिचा आदर करा. मग ही शिकवण मुलींना का दिली जात नाही? ही शिकवण स्त्रीला का दिली जात नाही? स्त्री आहे म्हणून तिला शिकवण दिली जात नाही. खरं तर सावित्रीबाईंनी आपलं संपूर्ण आयुष्य हे स्त्री शिक्षणासाठी दिलं. मग एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला मदत करू शकत नाही का? एक स्त्री दुसऱ्या स्त्रीच्या अधिकारासाठी कायम हजर राहू शकत नाही का? जेव्हा एक स्त्री दुसऱ्या म स्त्रीचं मन ओळखू शकेल व तिचं दुःख समजू शकेल, जेव्हा एक स्त्री दुसऱ्या स्त्रीच्या दुसऱ्या स्त्रीला तिच्या आवडत्या क्षेत्रात पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देईल, जेव्हा एक स्त्री एका लग्न झालेल्या पुरुषासोबत प्रेमसंबंध ठेवणार नाही, तेव्हाच खऱ्या अर्थाने एखाद्या स्त्रीचा संसार वाचेल. कारण जिचा संसार तुम्ही मोडत आहात ती सुद्धा एक स्त्रीच आहे ना. तर लग्न झालेल्या पुरुषासोबत संबंध ठेवून कितीतरी इनोसेंट स्त्रियांचे, महिलांचे आयुष्य बर्बाद झालेले आहे, त्यांचे घटस्फोट झालेले आहे. यात स्त्री यात स्त्रीची चूक आहे का पुरुषाची चूक आहे हे महत्त्वाचं नाही आहे, परंतु प्रत्येकाने सामाजिक भान ठेवून जगायला पाहिजे. त्यामुळे स्त्रीने स्त्रीचं मन न दुखवता, तिचा कुठल्याही प्रकारे अपमान न करता व तिचा संसार न मोडता जेव्हा प्रत्येक स्त्री जबाबदारीने वागेल व तिचा व तिचं मन समजून घेईल, तेव्हाच खऱ्या अर्थाने तो स्त्रीचा विजय असेल.
हा व्हिडिओ बनवताना मला कुठल्याही स्त्रीच्या किंवा महिलांच्या भावनांना दुखवण्याचा अजिबात हेतू नाही आहे. माझ्या एकंदरीत पर्सनल एक्सपिरियन्सवरनं किंवा समाजामध्ये अशा गोष्टी किंवा अशा घटना घडत असतात यावरून मग हा व्हिड मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला तर मग पुन्हा भेटूया नवीन विषयासह. तोपर्यंत.